हॅलो, तर स्वागत आहे तुमचं नवीन अशा ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की झुडिओमध्ये शॉपिंग केली होती, गावाकडे लग्नासाठी जायचं होतं त्यामुळे. आणि त्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये बिबूसाठी बेल्ट वगैरे घेण्यासाठी मॅचिंग गेलो होतो ड्रेसवर, पण आम्ही भलतंच दुसरं काही घेऊन आलो. आणि इथे बिबूला कॅडबरी घ्यायची असते प्रत्येक वेळेस.
ए, पागल. घ्यायचंय ना, घ्यायचंय.
तोपर्यंत घेतलं, घ्यायला गेलो एक आणि घेऊन आलो वेगळंच भलतंच काहीतरी. मग इथे बिल वगैरे केलं यांनी. आणि सगळ्यात आवडतं डीमार्टला गेल्यावर आम्ही चिप्स आणतो. इथे चिप्स खायला विभूची कशी धडपड चालू आहे. आणि इथे डार्क चॉकलेट आणलं होतं, विभू कशी खायला लागली होती. नंतर थ्रेडिंग वगैरे करून आले होते, मेकअपचं सामान घेतलं होतं, त्याचं काही शूट घेतलं नाही. सगळं आटपून आम्ही रिक्षांनी कल्याण स्टेशनपर्यंत गेलो. आणि कल्याण स्टेशनला गेल्यानंतर ट्रेनचं बुकिंग काय भेटलं नाही, कारण लग्नाचा सीझन होता आणि आम्हाला पण लग्नासाठी जायचं होतं, त्यामुळे काय ऑप्शन नव्हता. आम्ही AC पण बसून असं गावाकडे गेलो, तिथून मोहोळवरून गावाकडे पोचलो. आणि त्यानंतर आम्ही विभूच्या आतूकडे म्हणजे ज्यांचं लग्न आहे त्यांच्या घरी गेलो. नवरी घ्यायला येतात ना, त्यामुळे आम्ही तिकडे विभूच्या आतूच्या तिकडे घरी गेलो आणि त्यांचे मस्त मस्त व्हिडिओ फोटो क्लिक केले. ह्या आहेत नवरीबाई, ह्यांच्याच लग्नासाठी आम्ही आलो होतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.